मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील डिग्रस रस्त्यावर वाळूची अवैध वाहतूक करणारे ट्रॅक्टर पोलिसांनी ताब्यात घेतले असून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि वाळू असा तीन लाख त्रेपन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील डिग्रस रस्त्यावर नमूद आरोपीने ट्रॅक्टर क्रमांक एम एच अठ्ठावीस ए जे चौऱ्याहत्तर झिरो सहामधून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी शासनाच्या मालकीची वाळू विनापरवाना बेकायदेशीररित्या घेऊन जात असताना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. जॉन डिअर ट्रॅक्टर किंमत तीन लाख रुपये, विना नंबरची ट्रॉली किंमत पन्नास हजार रुपये, एक ब्रास वाळू किंमत तीन हजार रुपये असा तीन लाख त्रेपन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी तोटेवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सात अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन अब्लिक दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये रहीम खान लतीफ खां पठाण वय अठ्ठावीस वर्ष राहणार राजवाडी तालुका सेलू याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.